अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर। इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता।
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उद्या छत्रपती शिवाजी स्टे स्टेशन म्हणजेच व्ही टी स्टेशन या ठिकाणी अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात केलेलं वक्तव्य याचा निषेध करण्यात येणार आहे. दुपारी दोन वाजता सर्व लोकशाहीवादी आणि फुले शाहू आंबेडकरवादी यांनी दोन वाजता जमून आपला निषेध नोंदवावा. मी स्वतः त्या ठिकाणी हजर राहणार आहे. जय संविधान.
उपस्थित सर्व आंदोलनकर्त्यांना आपली असणारी एक जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी म्हणजे सर्व आंदोलनकर्त्यांची असणारी एक जबाबदारी आहे की त्यांनी हा लढा जो आपण आज सुरुवात केलाय तो आपल्या वस्तीमध्ये जाईल, घरामध्ये जाईल. एक जागरूकता आपण असताना निर्माण करणार आहोत आणि ती जागरूकता म्हणजे यापुढे कोणालाही मग ती चळवळ असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांच्याबद्दल आदरानेच वक्तव्य करावं लागेल, अन्यथा त्यांना त्यांची जागा दाखवण्यात जाईल अशी.
मित्रो, अमित शहाच्या वाचवायला पंतप्रधान नरेंद्र मोदी धावून आले. या मुंबईमध्ये एक जोडी होती, आपल्याला माहित असेल. आता हे रंगाबिल्ला एकमेकाला आता वाचवतात आहेत आणि नरेंद्र मोदी यांना असताना सांगतो, काँग्रेसला जेवढ्या शिव्या द्यायच्या असेल तेवढ्या तुम्ही द्या, आम्हाला त्याच्यातला काही फरक पडत नाही, पण त्याच्यामुळे तुमचं चारित्र्य उज्ज्वल होतं का? तर अजिबात नाही, हे लक्षात घ्या. तुमचं डागाळलेलं चारित्र्य जे आहे ते डागाळलेलंच आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. काँग्रेस असं म्हणताय की बाबासाहेबांना पार्ट म्हणून दिले. नरेंद्र मोदी, मी तुम्हाला असताना विचारतो, या मुंबईतल्या मध्य मुंबईमधल्या बावनच्या असणाऱ्या लोकसभेमध्ये आर एस एस आणि डावे पक्ष एकत्र होते की नाही ते असताना सांगा. दोघांनी मिळून या मध्य मुंबईमध्ये मध्य मुंबईच्या असणाऱ्या जागेवरती बाबासाहेबांना हरवला. फक्त काँग्रेस नव्हतं, आर एस एस पण होतं त्याच्यामध्ये. आणि का हरवलं? तर बाबासाहेबांनी सांगितलं की काश्मीरमध्ये जे सैन्य घुसलं होतं ते पूर्ण तुम्ही ताब्यामध्ये घेतलेलं नाही आणि पूर्ण ताब्यामध्ये न घेतल्यामुळे येणारे किती पिढ्या यांचं रक्त सांडेल याची आपल्याला कल्पना त्या ठिकाणी करता येणार नाही. आणि म्हणून त्यांनी आग्रह धरला होता की हा काश्मीरचा जो असणारा प्रश्न जो आहे तो तुम्ही ताबडतोब असताना मिटवला पाहिजे. नाही तर त्यांचा शब्द होता की इंडिया will bleed. आणि आज आपण असताना बघतोय या काश्मीरच्या प्रश्नावरनं भारताला असंतोष या भागामध्ये आणि उरलेल्या भागामध्ये वाढतोय अशी असणारी परिस्थिती आहे. नरेंद्र मोदी हा इतिहास आपण विसरलात हे असणारं लक्षात. तेव्हा आपल्या पहिल्यांदा चारित्र्यात आपल्या पहिल्यांदा असताना चारित्र्याकडे त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आपलं चारित्र्य स्वच्छ स्वच्छ असेल तर तुम्ही दुसऱ्यांवरती टीका करू शकता, नाही तर चिखलफेकी तुमच्यावरती होणार सुद्धा अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून मित्रो आणि म्हणून मित्रो नरेंद्र मोदींना मी असं सांगू इच्छितो की काँग्रेसने विरोध केला का बाबासाहेबांना? केला, पण तुम्ही केला की नाही हे सांगा ना. ज्यावेळेस महिलांना समान अधिकार देण्याची चर्चा संविधानामध्ये झाली, महिलांना समान अधिकार देण्याची चर्चा ज्यावेळेस संविधानामध्ये झाली त्यावेळेस मोदी ज्या आर एस एसचे तुम्ही असताना स्वयंसेवक आहात, त्या महिला स्वयंसेवकांचा असताना मोर्चा जयराज हाऊस बाबासाहेब ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी तुम्ही काढला की नाही असताना सांगा. एक दिवस नाही, पाच दिवस गराडा घालून त्या ठिकाणी होते. मित्रो, इतिहास हा आम्हाला उघडायचा नाही, इतिहास हा आम्हाला उघडायचा नाहीये, परंतु तो वाईट आणि मी स्वच्छ, तो काळा आणि मी पांढरा असं जे भासवायचं चाललेलं आहे त्याच्यामुळे तुमचं काळेपण सुद्धा आम्हाला लोकांसमोर आणल्याशिवाय राहत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
बाळासाहेब आंबेडकर तुम संघर्ष करो,
मोदी तुम्ही असताना एवढं
बाळासाहेब आंबेडकर तुम संघर्ष करो.
मोदी तुम्ही असताना एवढं संविधान प्रेमी असेल तर जस्टिस लोहिया यांचा अंत कसा झाला याचं सांगा.
याचा अंत झाला कसा सांगा? कोणी केला, कशामुळे झाला? आणि म्हणून मित्रो, हे दुर्दैव आहे. शिकलेल्या शिकलेल्या आणि उच्चभ्रू असणाऱ्या आर एस एस ला स्वतःचा गृहमंत्री तडीपार आहे तो चालतो, तडीपार आहे तो चालतो, जेलमध्ये अडीच वर्ष राहिला तो चालतो. कुठलं राज्य तुम्ही करताय? कुठल्या परिस्थितीमध्ये तुम्ही असणारं राज्य करताय? आणि तुम्ही असणाऱ्या इतरांना नीतीच्या गप्पा गोष्टी त्या ठिकाणी मारायला लागलेला आहात. आज हे जे द्वेषाचं राजकारण, जे द्वेषाचं राजकारण आपण असताना पेरत आहात, त्याची फळं आपल्याला बघायला मिळाली. मणिपूरमध्ये आपल्याला दिसतंय, संभलमध्ये आपल्याला दिसतंय, इतर राज्यांमध्ये आपल्याला असताना त्या ठिकाणी दिसतंय. यांचं राज्य म्हणजे भांडणं लावण्याचं म्हणजे यांचं असणारं राज्य आहे. नरेंद्र मोदी, तुम्हाला असताना चांगला भिडू मिळाला नाही विरोधी पक्षामध्ये. दुर्दैवाने संविधानावरच्या चर्चेमधला सरदार पटेल जो भारतीय जनता पक्षाचा असणारा हिरो आहे, या सरदार पटेल यांनी पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान आणि गृहमंत्री, गृहमंत्र्यांनी पंतप्रधानांना लिहिलेला असणारा एक पत्र आहे आणि ते म्हणजे पंतप्रधानांना सावध करण्याचं पत्र आहे की तुम्ही जी असताना आर एस एस ची जवळची बांधणी लावताय तिला थोडासा लगाम घाला, कारण आर एस एस असणारा तुमचं सरकार उलटून पाडणार आहे, कूट करणार आहे. सांगतोय कोण? सरदार पटेल नेहरूंना सांगतोय. म्हणजे संविधान उलटून टाकण्याचं असणारी भाषा त्यावेळेस पासून चालू. आणि म्हणून दुर्दैवाने मोदींना चांगला भिडू असताना त्या ठिकाणी मिळालेला नाही. कदाचित चांगला भिडू मिळाला असता तर राफेल बाहेर निघाला असता. कदाचित इटलीच्या प्राईम मिनिस्टरचे असणारे संबंध त्या ठिकाणी निघाले असते. परंतु विरोधी पक्षामधला असणारा भिडू कमजोर आहे, कमजोर आहे आणि म्हणून म्हणून मोदीचं फावलंय अशी असणारी परिस्थिती आहे. मला आव्हान आहे की आपण मोदींना माझं असणारं आव्हान आहे की आपण गृहमंत्र्यांचा असताना राजीनामा घेतला पाहिजे. वाचवण्याच्या भानगडीमध्ये पडता कामा नये. आपलं आंदोलन हे चालू राहील, आपलं आंदोलन हे चालू राहील. आज आपण सुरुवात केलेलं आहे. आपलं आंदोलन हे चालू राहील. आज आपण सुरुवात केलेलं आहे. राज्यामध्ये आणि देशामध्ये आज हे आंदोलन पेटतंय. वेगवेगळ्या संघटना करतात आहेत, वेगवेगळे आंबेडकरी चळवळी करतात आहेत, वेगवेगळे राजकीय पक्ष करतात आहेत. त्यांचं आम्ही असताना स्वागत करतो, त्यांचं आम्ही असताना स्वागत करतोय. या देशामध्ये संविधान आणि बाबासाहेब हे आज अजरामर झाले अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो,
अरे बाळासाहेब आंबेडकर तुम संघर्ष करो.
आपण सगळेजण या ठिकाणी जमून आपली असणारी एक ताकद दाखवली, आपला आक्रोश आपण व्यक्त केला, याबद्दल मी आपले सगळ्यांचे असताना धन्यवाद या ठिकाणी मानतो. आपला असताना आज हा जो आक्रोश मोर्चा आहे त्याची आपण असताना या ठिकाणी सांगता करतो आणि शासनाला आणि नरेंद्र मोदी यांना असताना आम्ही इशारा देतो आहोत. मनमानी कारभार जो चाललेला आहे तुम्ही काँग्रेसला खिशामध्ये घालू शकता, तुम्ही इतर पक्षांना खिशामध्ये त्या ठिकाणी घालू शकता, हे लक्षात घ्या. त्यांच्यावरती इन्क्वायरी बसवू शकता अशी का, आणि त्यांना इन्क्वायरी बसून तुम्ही असताना मांजर केलेला आहे याची सुद्धा मला जाणीव आहे. नऊ वेळा मोदी मी माझी चौकशी केलेली आहे, मी नऊ वेळा केलेली आहे. एक ऑफिसर आला आणि म्हटला, प्रकाशराव माझं प्रमोशन आहे, काहीतरी सांगणार. मी त्यांना म्हटलं, हे माझ्या आजोबांचं खरंय उभी आहे. आणि म्हटलं ही जी समोरची बसलेली जनता आहे ती मला खाया प्यायला घालते, ही आणि घे पाठवून. आणि म्हणून तुमचं हत्यार कुठलंही आमच्यावरती चालणार नाही, तुमचं कुठलंही हत्यार आमच्यावरती चालणार नाहीये. आम्ही लढायला उतरलो म्हणजे उतरलो. आणि म्हणून आपण काँग्रेसची मागणी मागितली म्हणून आम्ही मागणी मान्य करणार नाही. या ज्या भूमिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आलेला आहे, तुम्ही देशाचं असणारं हित त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे, पक्षाचं असणारं हित आपण त्या ठिकाणी पाहता कामा नये. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की ज्या ज्या वेळेस पक्षाच्या वतीने या लढ्याचा कॉल येईल तेव्हा आपण लाखोच्या संख्येने या रस्त्यावरती आपण उतरलं पाहिजे, हे लक्षात घ्या. आपली ताकद आपली ताकद आपली ताकद आपली ताकद आपली ताकद आपली रस्त्यावरती आपण दाखवली पाहिजे, लाखोच्या संख्येने आपण दाखवली पाहिजे, तरच आपण आपले अधिकार या ठिकाणी शाबूत ठेवू शकतो. अन्यथा हे कधी हिसकावून घेतील याचा तुम्हाला पत्ताही लागणार नाही, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हा आक्रोश मोर्चा आज या ठिकाणीच थांबतो. आपण सगळ्यांनी शांततेने असताना घरी जायचं आहे. दोन चार दिवसाची आपण असताना वाट या ठिकाणी पाहणार आहोत की नरेंद्र मोदी काय भूमिका घेतात आहेत. त्यांनी योग्य भूमिका घेतली नाही तर आम्ही रस्त्यावरती आहोत हे लक्षात घ्या. रस्ता हा रस्ता हा हा रस्ता हा रस्ता हा रस्ता हा तो आम्ही कधीही कॅप्चर करू एवढं सांगून देतो. आणि आज या ठिकाणी हा आक्रोश मोर्चा आपण विसर्जित करत आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान.